हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. झालं का बहिणींनो फराळाचं?
मम्मी मम्मी मी दिवसाच्या सहा भाकरी सगळ्यांच्या करून ठेवली असत्या आणि टरबुजाकडे गेले असते.
पिया काय म्हणतीया? ती नवरत्नाचा उपास धराय निघाल्यात बहिणी बहिणी. आणि हो का ही बी नवरत्नाचा उपास धरायचं म्हणती. आता सकाळी भाकर तुकडा खाऊन बसली बर का, आणि नवरत्नाचा उपास धरायचं म्हणती. आणि मला म्हणती की आता मी आता फराळाचं केलं बरं का भावा बहिणींनो, आणि फराळाचं राहिलेलं शिल्लक खाल्लं त्या बहिणी बहिणींनी, त्यांना टेस्ट लागली जरा. ती म्हणती, ही म्हणती की मला उद्या डब्याला करून दे फराळाचं. आता तुम्ही सांगा,
मग नको. म माझ्या मम्मी
एवढं महागायचं पीठ हिला डब्याला करून द्या परवडल का?
मम्मी आमच्या घरातल्या सगळ्या थांबके मला बोलू दे की.
मला पण द्या डब्याला करून.
अं, आमच्या घरातल्या सगळ्या पोरी उपास धरत्यान, मग मला दाखवाय नको का उद्या मी धरलाय म्हणून?
बाक इथून भाकरी खाऊन जाईल फराळाचं घेऊन, मी पण उपास धरला म्हणून. आणि हिला बरं वाटतंय आता बरं का, उठून बस जरा. हे काय नको उद्याच्या दिवस नको.
उद्या जाऊ का मी शाळेत?
तब्येत हिची खराब झालती ना, तिला लगेच लगेच दवाखान्यात नेली मी, औषधं पिली, बरं वाटतंय जरा. हे काय बेडकावाने डोळं फाकले तर या हाय का? आता ती तिचं म्हणणं काय आहे माहितीये का, ती म्हणती मी नवरत्नाचा जर उपास धरला तर मी सकाळच्या सहा सात भाकरी करून ठेवीन माझ्यासाठी स्पेशल, असं तिचं म्हणणं आहे.
आणि बघूला बरोबर बटाट्याचं कालवण.
आणि बघूला भर बटाट्याचं कालवण, म्हणजे तिला पाच पाच मिनिटाला भूक लागली म्हणजे आपली कसं घेतली भाकर खाल्ली तवर पण एकदा गरम गरम भाकरच ती ही होती, परत तर तुटायची बी नाही, तुला चावायची बी नाही अशी अशी
आणि मी कसलं असलं तरी खाते, माझं दात लय डेंजर आहे.
अगं मम्मी, तिथं हॉस्टेलला होती तेव्हाच आम्ही उपास धरलो ना, पाच पाच मिनिटाला त्या खाद्याकडं खाद्याकडे जायचं आणि खात बसायचं.
असं ना.
त्या पोरी नुसत्या तुटून पडायच्या खायला वर खायच्या ह्याच्यावर, त्यांना दमच निघत नव्हता, पाच पाच मिनिटाला जायच्या खायला.
तर आज नवरात्री, नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा तर दिल्या तुमच्या पूनम ताईनी.
नवरात्री
हा नवरात्री
घट्ट बसणार घट
त्यालाच नवरात्री म्हणतात. तर आता आमच्या इकडं म्हणजे कसं आहे, गावाकडे आम्ही राहतो त्याच्यामुळे इकडं काय भाऊ बहिणींना ती काय म्हणतात ती खेळतात गरबा, गरबा ही नाहीत खेळत बरं का इथं, ती शिटीतच चालतं गरबा ही.
बरोबर.
आता इकडं आमच्याकडं नाही चालत. आमच्याकडल्या बायका आहेत ना, साड्या सुद्धा आहेत ना, जे रंग असतात ना नवरत्न मध्ये नेसायचं ती सुद्धा नेसत नाही. मी स्वतः नेसत नव्हती ती, मी आता उगा बहिणींच्या कमेंट येतात म्हणून त्यांनी सांगितल्यापासून मी ती कलर नेसायला लागली. आज पिवळा कलर होता तर पिवळा नेसले होते.
आपलीकडं नाही ग निसत खेळत नाही गरबा.
हा हा गरबा नाही काय नाही इथं, फक्त ब आमच्या इकडच्या बायका नवरत्नाचा उपास धरला ना तेवढं पुडकची पुडकं भाकरी करते ते.
आपल्याकडं नसतं काय, नुसतं नुसतं उपास धरतात.
एवढं मोठं आमच्या तर उपासाला.
उपासाला पिशव्याची पिशव्या भरून आणत्यात. मग झालं नवरत्न,
गरबा कसली असती?
अजून
मग झालं नवरत्न. मग त्यांना वाटतं ह्योच आपला नवरत्नाचा उपास आहे आणि खायला पियाला भरपूर घेऊन येते ते.
मम्मी हो,
हो
ती खिचडीचं तसलं बनवत्यात वडापाव ते वड अजूक लय आणत्यात.
हा, वड वड शाबूस तांदळाचं वड. आता मी काय शाबूस तांदळाचं वड फिड नाही बनवणार, मला जास्त नाही ती ही वड वाटत.
अजून बटाट्याचा चिवडा एवढा मोठा
मी आता आहे ना नऊ दिवस भाऊ बहिणींना तुम्हाला सांगते, एकच रागडा भाकरी आणि बटाट्याचं कालवण एवढा खरडा आणि भेंडी, आपल्या बगीच्यातली भेंडी, बास एवढंच.
आणि खरडा, आणि त्याच्यावरच रगडा चालून द्यायचा.
हा, परत शेंगदाण्याचं बेसन, नादच खोळा.
ती भगरीचा भात
चांगली भाकरी
बगरीचा भात फित नाही करणार.
शेवटच्या दिवशी नाही करणार
हम्म, कशाला करायचं?
का? चांगलं नाही का लागत?
लय भारी लागतं मम्मी,
लागतं की बटाट्याचं कालवण, भगरीचा भात लय भारी लागतो की, पण पोट हापापल्यावानी होत, त्याच्यामुळं आज सकाळ धरून काय
लय भारी लागतं.
माझं नाही होत, माझं नाही होत.
आहे.
ती भाऊ ती लय भारी करतात बकरीचा भात.
हा
एकदा मी खाल्लेलं लय भारी झालता.
हा,
ती कुठं धरतात वापस.
तर चला म्हणलं आता एखादा व्हिडिओ बनवावा मस्तपैकी.
रविवारचं.
पाऊस झाला भाऊ बहिणीनं आमच्याकडे बराच मोठा चांगला धपा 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 पाऊस झालाय.
आम्ही घावलो असतो पावसात,
आम्ही मी आली ह्यांना घेऊन लवकर घरी,
नाही तर मम्मीचा तिथं भगर आणि घेण्यातच टाइम गेला असता.
मी नाही थांबले तिथं टाइम जायला.
आ, येता येता मोठाले टिपके पडायला लागलेले. मम्मीने अशी अशी गाडी ताणली की घरी आल्यावर दम घेतला.
रप्पा रप्पा. हा,
नाही मम्मी, तू गाडी फास्ट केली का तेव्हाच प- पाऊस बंद झाला.
नाही लागला होता पाऊस, असलाला टिपका पडत होता रस्त्याने. पण तेवढ्यातल्या तेवढ्यात म्हणलं एक हाय बुकण्याचं लेकरू, एक बसलंय महाग, कसं व्हायचं म्हणून बसावल्या गाडीवर. ही होती मधी झोपायला, आता ही रेंगाळली होती त्याच्यामुळं गुंगत होती.
मला बी लागलेली झोप.
मी तुझ्या पाठीवर झोपलेली, मी तुझ्या पाठीवर
हा
मम्मी हो,
हम्म.
झोपलेली.
तुला कुठं मधी केली बी
अय मम्मी,
आ?
झोप
मला बी लय लागलेली झोप. अं, त्या हवेनी गाडीवर होते ना मी, आणि गोळे डोळे असे प्यांगायचे.
हा.
मग मी बी शिवणीच्या अंगावर झोपले माग. पण मा मी जागीच होते, नुसते डोळे झाकलेले मी.
डोळं कशाला झाकायचं गाडीवर बसल्यावर? बाये बाये आम्हाला ठेवशील काहीतरी उद्योग करून बाये.
नाही, अं, परत मग मी सारखंच उघडायचे डोळे. मग
आशाने बाये मी परत तुला गाडी बी न्यायची नाही बाये.
मी जागीच होते.
मग मम्मी, अं, गाडीवर आहे ना ड- झोप लागल्यावर काय होती?
हा? झोपत नाही तर तोल सा ही होत जात्या.
काय?
झोपायचं असलं तर मला घरीच सांगायचं आम्हाला झोपायचंय म्हणून, म्हणजे मी तुम्हाला इथं चटई हातरून देत जाईन, इथं झोपत जा, मग मी जात जाईन पुढं तालुक्याला. होय भाऊ बहिणीने,
आणि औषध
आता हिलाच न्यायची होती पण हिचा होता अभ्यास, त्याच्यामुळे हिला नाही नेली. हे काय या पोरीला तिलाच म्हणलं घेऊन जावी माग धरायला.
हिला जर घरी ठेवली मम्मी, हिला जर घरी ठेवली असती तर हिने काहीच नसतं काम केलं.
हा कोणी वाट बघत तर बसली असते.
हिने.
तुला वाटलं असतं का? तुला वाटतंय का मी असं करीन म्हणून?
बघा पिया करते ना काम घरातलं.
नाही नाही ग मम्मी, तुम्ही गेल्यावर काय मी करत नाही का?
तू वय टीव्ही मार माझ्यात चालू करून बघत बसली असते बाय, दुसरं काय.
माझ्याकडे थोडा फोन होता.
हा तेवढं आहे. चला आज मस्तपैकी गाणी ऐकली बरं का भावा बहिणींनो. ह्याची काय म्हणतात शेरावाली आपली म्हणजे दुर्गा दुर्गा मातेची, भारी वाटलं. आणि शिवण्याला पण आता बरं वाटतंय. पुरी आता तिला कसं आहे दवाखान्यात आणल्यामुळं चांगलं बरं वाटतंय. आता उद्याच्याला जाते शाळेत, उद्या आहे ते शाळा.
उद्या शिवणीला बरं नाही ना वाटलं, शे इंजेक्शन देऊन आले.
ए,
नाही उद्या नाही तिला शाळेत लावायची.
सलाईन लावायची शिवणी.
नको
बरं वाटतंय तिला, आणि तुम्ही का तिला सुया खुपसायच्या मागं लागला? हा
नाही, खुपसायची एक म्हणजे बरं वाटत.
होय,
नको, मला भेव वाट.
तर चार इंज आपलं चार औषध आणलेत बाई तिला, थोडी सोडी नाही ती. आणि तुम्ही इंजेक्शन खुपसायला लावता वय. वा ग वा.
बाई मला काय म्हणताय, मला म्हणताय की इंजेक्शनाचं भेव वाटत नाही. किती भेव वाटतं मला माहित.
अगं तू डुस म्हणत नाही सुई खुपासली तरी डॉक्टर.
हा.
अगं बाई लय भेव वाटतं मम्मी लय.
हा
बारकी होते तवा तर एकदा तर डॉक्टरलाच लाथ हाणलेली.
ती बारकी होती तवा, पण आता धट झाली तू इंजेक्शनाला. मला लय भ्या वाटतं इंजेक्शनात सुया खुपसायचं.
मला बी लय भ्याव वाटत.
पण काय सगळ्या शरीराची चाळण चाळण झाली आता सुया खुपसून खुपसून.
मम्मी, आमच्या सर आहे ना शाळेत डॉक्टर आलत बरं का, आणि मी आमच्या वर्गातल्या पुरीची फ्रॉकच तोडून काढलेली इंजेक्शन देताना. आज ती नाही का ती तिची फ्रॉक फाडूनच काढलेली. असं असं धरून राहिलं, सर मला ओढत्या तिकडे आणि तिच्या फ्रॉकीला धरून राहिले. आणि सरांनी मला तिथं बसवलं का झोपवलं का, त्या डॉक्टरच्या तोंडावर मी लाथ दिली. नाही का इथं दिलं इंजेक्शन.
बघा हा हा मांडीत तिला उठायला येत नव्हतं. होती का ग तू? तिच्या मांडीत इंजेक्शन दिलं तेव्हा तिला हा ही होती, तू नव्हती.
हा, मी होती की. मी उठून तिला कडवती पाठीवर घेऊन जाई.
तिला तीन दिवस पाय धरत नव्हता तिचा. कसलं इंजेक्शन होतं काय ना बाय ते.
तीन दिवस पायच धरला नाही शिवण्याचा.
आणि मला दंडात दिलत तेव्हा मी डायरेक्ट अशी चालते पाणी.
उद्याला.
तर चला भाऊ बहिणीनो, बहिणी बहिणीच्या निघाली निघत्यात कुठल्या बी आठवणी शाळेतल्या.
ती दांडा.
तर फराळाचं खाऊन कसं वाटलं?
एक नंबर झकास ब्युटीफुल असंच बनवत जा.
हा, फराळाचं बनवलं होतं मी बी फराळाचं केलं. मी सकाळ धरणं फराळाचं केलं नव्हतं भाऊ बहिणीनं, आता खाल्लंय मी फराळाचं, बरं वाटलं जरा. तर चला आता उद्या आज पिठी आणलं, आयतच पीठ भेटलं आमच्या इथं दुकानात, म्हणजे दळून आणलं होतं आयतच दुकानदाराने विकायला, मग आयतच पीठ आणलं, दळून काय नाही आणलं. आता प्रत्येक वेळेस काय दळून आणत असते, पण ह्या वेळेस आयतच आणलं. लय वारं कावार सुटलंय बाहेर आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि आज बी पाऊस आता बी येईल अशी संभावना आहे,
शक्यता आहे.
शक्यता. हम्म तिला आहे माहिती, मी म्हणते संभावना. मला आहे ना, म्हणजे कसं किती केलं तरी अडाणी माणूस काय खटकुनी खटका बसणार आहे का डोक्यात.
डोक्यात बसत नाही.
आता एक बसली रिमोट घेऊन वाडूच्याने म्हणती पिक्चर लाव पिक्चर लाव, पण आता हा रातीला आता राती लावला होता ती हेरा फेरी पिक्चर लावून दिलता त्यांना, हेरा फेरी.
रात्री पिक्चर लावलेला अर्धा राहिलाय.
तर हेरा फेरी पिक्चर अर्धाच बघितला ना, अर्धा बंद केला ना, मग ती आता मला म्हणती लावून दे हेरा फेरी.
अजून एक राहिलाय.
हो का आला पाऊस, हो का आला.
मम्मी हो, सगळे अर्धेच बघून ठेवलेले.
हे ती किचनची खिडकी लावली का मागची? बघ बरं एकदा चेक करायचा का आपण.
मागची कोणती?
ही का मागची जर उघडीच होती,
लावली की.
लावली का? नाही तर पाणी सगळं उसर
इकडली उघडली असेल, मला नाही माहिती, मग मी लावलेली.
सर पाणी येईल ना घरात, खिडक्या उघड्या ठेवल्या. आता ही पोरचीची उघडी राहिली तरी काय नाही, ह्याला म्हणजे कसं हे राहतं ना, पोरचीचा निवारा आहे तिथं, त्याच्यामुळं पोरची राहिली तरी काय नाही. ए मच्छर आलाय त्यो इकडं आणि भेट. चला मग भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
बाय. कुठे गेला? हा लागला बाहेर.
कुठे अगं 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 मार.
अगं बाया, कुठे गेला? नाही येत मच्छर नव्हता.